हे आहे छत्रपती शंभूराजे बलिदान भूमी. पुणे शहरापासून साधारणतः पस्तीस किलोमीटर अंतरावर हे तुळापूर गाव. याच नदीच्या त्रिवेणी संगमावर औरंग्याने शंभूराजांची हत्या केली. स्वराज्याच्या काही फितुरांमुळं एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी शंभूराजे संगमेश्वर येथील एक महत्त्वपूर्ण बैठक संपून ते रायगडाकडे प्रस्थान करताना औरंग्याचा सरदार मुकर्रब खान शंभूराजे बेसावध असताना त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. तिथे शंभूराजे कवी कलशला कैद केले. त्यानंतर त्यांना बहादूरगड येथे नेण्यात आले. त्यानंतर शंभूराजांना साखरदंडामध्ये कैद करून औरंग्यासमोर हजर केले. स्वराज्याच्या छावाला साखरदंडामध्ये कैद बघून औरंगजेब खूप खुश झाला. शंभूराजे कवी कलशला म्हणाले, या प्रसंगावर सुचते का एखादी कविता? त्यावर कवी कलश म्हणाले, यावन रावण की सभा, शंभो बंध्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम, खूब खेल्यो रणरंग, राजन तुम हो साचे, खूप लढ्यो तुम जंग, जो तुप तेज नहार के, तखत त्यजत औरंग. तिथून पुढे शंभूराजांना पुणे जिल्ह्यातील तुळापूर या गावी नेण्यात आले. इथेच शंभूराजांना साखरदंडामध्ये कैद करून ठेवण्यात आले. औरंग्याच्या आज्ञेनुसार शंभूराजांना शिक्षा देण्यात आली. शंभूराजांचे डोळे काढण्यात आले, जीभ छाटण्यात आली, नखे काढण्यात आले. अक्षरशः चाळीस दिवस यातना सहन करून शंभूराजांनी अखेर फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन वैद्य अमावस्या म्हणजेच अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी शंभूराजांनी या देशासाठी, या धर्मासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. पुढे औरंग्याला वाटले आपण हे हिंदवी स्वराज्य काबीज करू, परंतु त्याला ते कधी शक्य झाले नाही. कारण छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे हा एक विचार आहे. माणूस या देहाला सोडून जाऊ शकतो, परंतु त्यांचे विचार नाही. ही समाधी आहे छंदोगामात्य कवी कलश यांनी सुद्धा खूप यातना सहन करून आपल्या प्राणाची आहुती दिली. हे प्राचीन संगमेश्वर मंदिर इसवी सन सोळाशे तेहतीस साली या मंदिराचा जीर्णोद्धार शहाजीराजांनी केला. इतिहासात याची माहिती आढळते.
याच नदीच्या त्रिवेणी संगमावर इंद्रायणी, भीमा आणि भामा गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी शंभूराजांच्या हाडामासाचे तुकडे या नदीच्या काठी फेकण्यात आले. मित्रांनो, व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, जय शंभूराजे.